Hello friends, welcome back to my YouTube channel. तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. Let's start the video. प्रश्न क्रमांक 1. मसाल्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? पर्याय क्रमांक 1 ओडिशा, पर्याय क्रमांक 2 पंजाब, पर्याय क्रमांक 3 मध्य प्रदेश आणि पर्याय क्रमांक 4 केरळ. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 केरळ. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 चंद्रपूर, पर्याय क्रमांक 2 पंढरपूर, पर्याय क्रमांक 3 मुंबई आणि पर्याय क्रमांक 4 नागपूर. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नागपूर. प्रश्न क्रमांक 3. भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 बटाटा, पर्याय क्रमांक 2 भोपळा, पर्याय क्रमांक 3 टोमॅटो आणि पर्याय क्रमांक 4 कांदा. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भोपळा. प्रश्न क्रमांक 4. अंतराळात सर्वात आधी उंदीर कोणी पाठवला होता? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 चीन, पर्याय क्रमांक 3 जपान आणि पर्याय क्रमांक 4 अमेरिका. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अमेरिका. प्रश्न क्रमांक 5. भारतात सर्वात आधी मेट्रो कोठे चालवली गेली? पर्याय क्रमांक 1 मंगरूळ, पर्याय क्रमांक 2 कोलकाता, पर्याय क्रमांक 3 दिल्ली आणि पर्याय क्रमांक 4 मुंबई. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कोलकाता. प्रश्न क्रमांक 6. द्राक्षाचे सर्वाधिक उत्पादन करणारा देश कोणता? पर्याय क्रमांक 1 इटली, पर्याय क्रमांक 2 नेदरलँड, पर्याय क्रमांक 3 स्पेन आणि पर्याय क्रमांक 4 टर्की. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इटली.
प्रश्न क्रमांक 7. कांदा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय क्रमांक 1 पचनक्रिया, पर्याय क्रमांक 2 मधुमेह, पर्याय क्रमांक 3 ॲसिडिटी आणि पर्याय क्रमांक 4 कॅन्सर. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पचनक्रिया. प्रश्न क्रमांक 8. भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 सिंधू, पर्याय क्रमांक 2 यमुना, पर्याय क्रमांक 3 तापी, पर्याय क्रमांक 4 गंगा. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सिंधू. प्रश्न क्रमांक 9. सर्वात आधी सूर्य कोठे मावळतो? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 जपान, पर्याय क्रमांक 3 ब्रिटन आणि पर्याय क्रमांक 4 चीन. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ब्रिटन. प्रश्न क्रमांक 10. कोणत्या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 नॉर्वे, पर्याय क्रमांक 3 जपान आणि पर्याय क्रमांक 4 अमेरिका. या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नॉर्वे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. ही माहिती आवडली असल्यास लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि याच प्रकारची माहिती पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.